नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत साच्याच्या मदतीने पारी बनवण्याच्या साच्याने आपण झटपट मोदक कसे बन बनवणार ते आज आपण इथे पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी हलक्या हाताने इथे पारी जी आहे ती इथे साच्याच्या मदतीने बनली जात आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले मोदक सुबक आणि कळीदार इथे असे तयार झालेले आहेत. तर त्यासाठी इथे असे मोदक बनवण्यासाठी इथे आपण पुढची कृती पाहणार आहोत. तर इथे आपण सर्वात प्रथम मोदकाचं सारण जे आहे ते इथे बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे एका कढईमध्ये मी साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण आता तेल तूप जे आहे गरम झालं की लगेचच त्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. तर मोदकाची जी चव आहे, जे सारण आहे आतलं, त्या सारणाची जी चव आहे ती गुळावर डिपेंड असते. तुम्ही कोणत्या क्वालिटीचं जे आहे गूळ घेता किंवा कोणत्या पद्धतीचं तुम्ही गूळ घेता यावर मोदकाच्या सारणाची चव जी आहे ती डिपेंड असते. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी थोडंसं काळसर दिसणारा असा ह्या गूळ इथे वापरलेला आहे. तर अशा पद्धतीचा तुम्ही गूळ घेणार तर खूपच छान असं हे मोदकाचं सारण जे आहे इथे तयार होईल. तर तुम्ही पुढे पाहू शकता इथे कशा पद्धतीचं सारण जे आहे इथे तयार होणार आहे. तर इथे काही ड्रायफ्रूट्स जे आहेत ते इथे मी आता कट करून आणि त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असतील तर तुम्ही तुपामध्ये भाजून, तुपामध्ये फ्राय करूनसुद्धा यामध्ये टाकू शकता किंवा गुळामध्ये टाकलं तरीसुद्धा काही हरकत नाही, अगदी क्रंची असे बनतात. तर इथे आपण ओलं खोबरं जे आहे ते मिक्सरला असं बारीक असं वाटून घेतलेलं आहे. जर का तुम्हाला झटपट असे मोदक बनवायचे असतील, अगदी कमी वेळ तुमच्याकडे असेल तर नक्कीच अशा पद्धतीचे मोदक तुम्ही झटपट असे बनवू शकता. तर मी इथे एक नारळ जे होतं तर इथे फोडून आणि त्याचं मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. अगदी झटपट असं अगदी पाच मिनिटाच्या आतच इथे मिक्सरला फिरव फिरवल्याने नारळाचे जे बारीक वाटण आहे इथे तयार होऊन जातं. आणि इथे आपलं सारण इथे आता शिजत आहे. अगदी झटपट असं हे सारण जे आहे इथे बनलं जातं. तर इथे अगदी सुकलेलं आहे इथे आपलं सारण छानपैकी असं. याचाच अर्थ आपला जे मोदकाचं जे सारण आहे ते परफेक्ट असं आता तयार झालेलं आहे. तर इथे तुम्हाला जर का मोदकाला जास्तचा एक्स्ट्राचा जो स्वाद जर का हवा असेल तर तुम्ही यामध्ये मिल्क पावडर किंवा खवासुद्धा यामध्ये ॲड करू शकता. मिल्क पावडर किंवा खवा टाकल्याने मोदकाला खूपच अप्रतिम अशी चव येते. तर तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीचं मोदकाचं सारण जे आहे ते नक्की बनवून पहा.
जर का तुम्ही अशा पद्धतीचं मोदकाचं सारण एकदा बनवाल तर नेहमी अशा पद्धतीचंच सारण बनवाल, खूपच चविष्ट असे हे मोदक लागतात. तर इथे आपलं सारण जे आहे इथे चांगलं असं तयार झालेलं आहे. तर वरून इथे आपण जायफळ आणि वेलची पावडर टाकून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत असं आपलं हे मोदकाचं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि सारणाचा जो कलर आहे तो सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता, किती छान आलेला आहे इथे सारणाला रंग. तर इथे आता आपण मोदक बनवण्यासाठीची पुढची कृती आता करणार आहोत. तर इथे हे जे सारण आहे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे सर्व साहित्य जे आहे ते, जसं की आपण वेलची पावडर टाकली, सर्व अशी व्यवस्थित अशी मिश्रणामध्ये सारणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे आपलं पीठसुद्धा इथे तयार झालेलं आहे. तर इथे आपण झटपट आपल्याला इथे मोदक बनवायचे असल्यामुळे, कमी वेळामध्ये बनवायचे असल्यामुळे इथे आपण पिठाचे जे आहे तिथे गोळेसुद्धा इथे पेढ्याच्या आकाराचे इथे करून घेतलेले आहेत. तर इथे हे साच्याच्या मदतीने इथे आपण आता मोदक जे आहे, मोदकाची पारी जी आहे इथे बनवणार आहोत. तर इथे पिठाचा एक गोळा घेतलेला आहे मी आणि त्याला थोडंसं तेल लावून आणि असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे आपली मोदकाची जी पारी आहे ती कशा पद्धतीने इथे तयार झालेली आहे. तर इथे आपण या पारीमध्ये आता सारण टाकून घेणार आहोत आणि त्याला पारीला जे आहे तिथे कळ्या क-, कळ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे आता आपण पारीला जे आहे मोदकाचा आकार इथे देऊन घेणार आहोत. या साच्यामध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे पारी बनवायची असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे बनवू शकता. जसं की पातळ पारी हवी असेल तर पातळसुद्धा बनवू शकता, जाड पारी हवी असेल तर जाडसुद्धा इथे बनवू शकता. तर याच्या साच्याचं जे वैशिष्ट्य म्हणजे या साच्याने तुम्ही पारीसुद्धा बनवू शकता आणि साच्याच्या ज्या बाहेरची जी बाजू आहे तिथे तुम्ही करंजीचा आकारसुद्धा इथे या साच्याच्या मदतीने देऊ शकता. तुम्हाला जर का करंजी बनवायची असेल तर करंजीसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. वरच्या बाजूला करंजीचा आकारसुद्धा इथे आहे. तर इथे मोदक जे आहे तुम्ही इथे पाहू शकता आपला कशा पद्धतीने इथे तयार झालेला आहे. तर या सा साच्याच्या मदतीने अगदी झटपट असे आपले मोदक कितीही प्रमाणात असले तरी झटपट असे बनले जातात.
तर तुम्ही सुद्धा अशा साच्याचा वापर करून सुंदर, सुबक आणि कळीदार असे झटपट होणारे मोदक नक्की एकदा बनवून पहा. तर इथे आपले मोदक जे आहेत ते सर्व अशा पद्धतीने आपण आता बनवून घेणार आहोत. अगदी झटपट असे हे बनतात मोदक. जर का तुम्हाला घाई गडबडीच्या वेळेस मोदक बनवायचे असतील तर अशा साच्याचा वापर करून तुम्ही नक्की एकदा मोदक जे आहेत ते बनवून पहा. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले मोदक जे आहेत ते झटपट इथे तयार होत आहेत. तर इथे आता बाकीचे उरलेले जे मोदक आहेत ते सुद्धा आपण आता इथे बनवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे आपले मोदक जे आहेत इथे तयार झालेले आहेत. तर हे जे मोदक आहेत तर यांना आता आपण वाफवून घेणार आहोत, स्टीम करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवून दिलेलं आहे आणि पातेल्याच्या वर इथे आपण जी मोदकाची जी चाळण आहे ते आपण इथे वर ठेवून घेणार आहोत आणि वर झाकण ठेवून अगदी दहा ते पंधरा मिनटं इथे वाफवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले मोदक जे आहेत अगदी किती शाईन आलेले आहे मोदकांना. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे मोदक एकदा नक्की बनवून पहा. खूपच छान आणि झटपट असे हे बनतात मोदक. बाय.